तर हाय गाईज, नमस्कार. तर आम्ही जमेल माझं सर्व आणि आम्ही अठण मध देखी काढेल
मागे
ये इथे एकनाथ गवळी.
अळदरा.
एकात रुमाल रे.
तर तुम्ही देखील तो तटा मध आणि आपला गवळी साहेब चढेल.
काय नाही रे बाई, ती उडाते ती.
काय चावा नाही.
काय जाणार काढले शिनारे का? तर आता गवळी साहेब वर चढणार देखील हाल कर दिन खाल पडील बरे धरले देणार
या माझ्या शिवाला तिला.
पहिल्या शाला देर आला देर उडायचे.
याला उडावाने. गाईज या देखा या पुरा पळी राहणार बो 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 यार
मध्ये नको द्या मध्ये.
हा ती राखा.
या ना बिवऱ्या खावाला तो धावून देशाल.
वरले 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 वरले.
वाजे हाय.
ती पोळी काढले, पोळी काढले.
कटशी पोळे
तुम्ही
ती पोळी काढले नारळ.
होईनार खाल पडी
दीड गेले ती तिला.
मग देखा ना
लटकी
म्हणजे एवढीच पोळी.
नाही काय करत रे. हा देखा नार तर पुरा माठाडा लटकी घ्या उलटी काय आताच भरेल निवाय गे हे तेला बिव द्या बरं का खाता असं नको.
खराब.
काय नाही नाही.
तर गाईज काही पक्का मोठा दिसत होता ना रे.
निवाई निवाई.
होय.
काय ना सर कोण घ्या रे तो तंग शिल्या पर तो तंग निघ घ्या कटे उतरशील रे.
ककडी बिकडी नाही जाणार ना?
नाही रे काही ना पत्रा या त्या अयट जेर काय नाही चावणार काय नाही चावणार त्या पशी जाते.
हा?
ए एक ना अरे शरीरा ये आला.
कशा
तर मग उडावाय घ्या आणि ना काय एवढा भरेल नाही होता.
हिला घ्या.
त्याला काय सपोर्ट होता?
काय तो गेलं मध्ये.
हा या तेवर ये कोपरा धरीच नाही लय रंगपलं रे का निघाला. तर चला काय मध खावाला
नको.
जेवायला फेक
काही काही लागे.
कशा उतरी आहे नाही बाग बाग बस तो मला हात द्यायला द्या बस. <laughs> आईला तो एकनाथ लाभ राखणार होय माणूसच र तो त्याला बेगात घास एक द्या ना.
काय बोरा मग होता का काय काय
नाही रे बरं आणि बाकी जाता निवाय जाईल. तर काय परफेक्ट भरनेल नाही.
नाही त्याला काय धर इळा कोणा.
तर लाईट लाई राही ना आता काय रे.
चाल चेक करा, एकच लाईट चेक करलं.
एकच चेक करलंय मग कळीला आता जरा. दोन जण लागता अशा, दोन जण लागता अशा.
मामा लावून
शंभर व्होल्टेज नात नाही या काय दिलं एल ई डी.
एकच पण आता
तो एक पन्नास नाही पन्नास नाट लाई द्या मग लग्न
तू पन्नास नावा फक्त. तर आपल्याला ना हाय मस्त येवर लाईट लावणार गाईज. आणि वातावरण बी आज पुरा डॅमेज होई जायला.
ना रे ए रे विलास, पन्नास नाट लाई द्या आपण, नाही तर सवारी लावणारच ना.
आणि आपल्याला चार फाटा प चौफुली प आपली गावमध्ये. आणि
पन्नास साठ लाईट ये बरं रे
म्हणजे तीन टन कायम स्वरूपी सडा पैसे
लाईट लाईट देल सतस. आता आम्ही लावजो बाग बाग.
लाईट तेवढा गरीब सोड काय करा नाही, फक्त वायरीच ना वायरी सकाळी जोडी जाऊन कामाचं.
तर आपण लावणं येटला हाय मस्टवर लाईट, कारण की अटला ना एक लाईट सुद्धा चेटत नाही.
त्या दोन फुट लाईट रे मग चालू आहे.
पुरे की नाही काय सोडता केले
काय लाईट घाल काय द्यायला
काल काढ द्या द्या द्या.
पुरील का खालपावर
आहे निम निम पाऊस पुरी जाईल तर एक जण जाईल उतारली.
ते पहिले येटाळाय घेणार आहे.
विकास चढ रा
हे जाय आहे वर चढ.
आहे डेर तू आहे रे काढाले.
ते जाऊ दे, चढी राहणे तो, जाऊ दे जाऊ दे.
हा ते ना पोसा नाही तर म्हणा.
चारी लाईट काढले त्या.
चालेल चालेल.
लय वर वड.
मग ते साप सुविधा करीस.
दोन लाईट तरी चालू येईल पाहिजे.
पण मग लगेच दिवस लाईट तिथं एक नवा जागेला का
लाईट चालू कधी पण लगेच काय जाईल ना
एका चालू पाहिजे तेव्हाच ना म्हणजे तीनच नाही
पोकळ पाडते
पाणी व्हा ना.
हिरोड्यान घर बंद करले कडा
बरं चूक द्या गाडी पोकळ पाडते.
अरे तो तर लाईट नाही तर ते एक पाणी नाही ते बोल नाही अंधारा तर पुरा अंधारा दिसत.
आता ना बरं पावसात ना
आता लाईट ना.
आणि ती वरली वायर येईल ना.
ती साडा राहतो.
आता जोडी लेवून लगेच चेक करून
काय उगलाय देवाला जरा उगलाय.
लय देऊ तर एक शंभर लय देऊ टेन पन्नास लय देऊ.
दार
लाईट नाही घातला तो.
हाय तिकडे.
लाईटिंग करायचं.
चालू का?
मग चालू ना.
हा
पण नाव सारखं
नाही मग नाही टाइम पास केलं
बोरो
आमला काय काय रे
मग जाऊ.
ना
झालं काय पडलं
उद्या डोळा लाय राहणार.
मग
ती चार तीन पाच नाही.
किसन बरं झाला.
त्याला या खाता थोडा लावता रे तेवढं गल्ली मग पडत येत ना.
किसन अठा झाला कठ आज जात बी नाही ना काम ना.
काय
बरं झालं आठ एक दिवस काही गरज नाही.
ते तेव्हा ताट काढा ना.
अशा अशा करा वायरस करा ना, पाणी भरत नाही.
वर डोकर नको राहशील रे.
खोला नाही
बरं मार लाईट नाही पडली गेला.
वायर मला आता नाही याला चढायला पाहिजे होता वा आता लेटून आव.
लागता ना त्याला रोज न प्लग बनायला पडून त्याला.
वायर जायची ना तिथं लाईट मित्र आहे.
उतर रे नवना तिला का नवना चढणारा. ते बेकार ते ना हलकं टाकेल ती.
कोण लाईट दपाट राखा काय रे?
मध्ये पण
वाया जाई देत वाया जाई देत ते तो सोल्डर मार गेल बरोबर.
चांगलं तर बरं. डबी राखाय लाईट आता.
त्या डबे आ राहता ना, ते पाणी उडी जातं ना.
आहे त्याला डबे राखा.
डबी आहेत ना आणि लेखाला.
पोटा गेले.
तर लाईट लाई दितात काही जणी आपण उतरी पण ना
देता वाईट
बाकी नाटा सोडिलं त्या.
ए बस साठू.
तर आता गाईज वाटला आहे मस्त लाईट आहे ना टावर, तेव्हा आता लाईट लावणार. हो देखील या वटला आता आपण दर दिवस नाईटला व्हॉलीबॉल खेळजा. त्यानंतर आपला चौफुलीवरला लावाय जायलत आणि या एवढा खराब आहे जायला तेवढा लो कंपनी. बोल ना आकाशला चढावा. तर यावर लावा ना आता एकच लाईट चालू फक्त सध्या. तर आता सीडी मस्तपैकी आता पोलवर ऐकर राहणार. या दोन्ही जण ती सांगता ना आज कितने दिनों के बाद गली में या दोनों सांड निकले, तशी गोष्ट आहेस नाही. तर तर यावर बी मलाच बकरा बनावला ना ते हराम खोरिया अशी. ए आकाशला चढावा आता, आकाश जा.
Hi guys, I am चढिंग ऊपर.
हा. आता मस्तपैकी आकाश वर चढणार हा. ए जाणार जा. होय येशील ना चांगला डोल निघत खाली येशील ना. तर दोन लाईटा लाई दिधात तंगप लाई दिधात. आता जायला चालू करायला आणि मस्तपैकी लाईटने वाटे दे राहणार चालू करायला जायला कशा पद्धतीने. आता शेती घ्यात म्हण दोन्हीकडला नार आणि आपण तटला चौफुली पहिला जोडला त्या बी चेटी जायला गाईज. या देखील या वय जायला
जास्ती टाकी देतो वाऱ्यातून.
तो आता मग सांगा होता मग देखील अजून उतरणे नाही तर देखील मस्त एवढा दिवस ना अंधारा होता आणि आता लाईटी जाते पुरा उजेड आणि पुरा पुऱ्या खेळी राहणार त्यांना छान मंडळीत बसेलत. आणि आता आम्ही जाई राहणार मस्तपैकी खेत मग या एकदम चिल्लर कंपनी पुरं खेळायला लटकेलत हे की नाही. दिन अंधाराज होता. तर चालेल मग गाईज ये जा मी आता खेत मग जा जा. तर अजून लाईट बंद करेल कारण की आपल्याला ना गाईज अहो फोकस पाहिजे तेवढा नाही होता, त्यामुळे मग आता आपला एक जॉन चढेल वर आणि मग बॅटरी पाडी राही ना आणि पूर्ण गल्ली मग सामसम आहे आपली व्हॉलीबॉल खेळानी नेट हे देखील आहे मस्त पसारी दिल. आणि या यंग बाकी ना देखा या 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 तर खोली राही ना मग बा रिपेअर करजा आपण बाग बाग. तर मस्तपैकी आपला टायमिंगही लागेल. आपण लाईट बीट मस्त सवारली दा आणि आता आपली मॅच चालू तिरंगा. तर आमनी टीमला बाय दिलं. आम्ही लगातार तीन चार टाईम जी खेळवायचा या दोन्ही टीमा आला ना तगडा हरायला तगडा. तर तुम्ही देखू शकतास. तर आपण दर दिवस या ठिकाणी खेळायचं. आणि आता गवळी साहेब मस्त सर्व्हिस कर आहे ना.
तर एवढी मजा आहे खेळाने. कडक. <laughs> तर गाईज या ठिकाणी आपला लाईटमुळे मस्त रवण होण्यापेक्षा तर आपण दोन लाईट लावले होतात, एक चांगली कानला दिला आणि एक अंगला. <laughs> वाटू द्या रे, वाटू द्या ना. तर एकदम सायलेंट वातावरण आहे. टोटल लोक झोपी जायलत आणि आपला नाही तर बारा एक दोन वाजेपर्यंत खेळ चालू ना. अं, तर अंगली टीम एकदम अशा खेळ ना पूर्ण. <laughs> आमनी टीम सध्या बसेलत.
हा, दहा झिरो
सॉरी सोला बराच खेळ सध्या. तर चालेल मंडळी, आता आम्ही ते खेळत राहतो काय नाही तशा. तर हो आता आज ना व्हिडिओ कशी काय वाटणार आवडणार आता लाईक करता, चॅनलवर नवीन वाजता सबस्क्राईब करले जा. भेटू मग मोरला व्हिडिओ, बाय बाय.